मी इथं गच्च एक वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी त्यामध्ये बेसन पीठ घातलं आहे, हळद घातली, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ मी बारीक करून घेतलं होतं मिक्सरवर, ते घातलं. नंतर ह्यामध्ये हिरवीगार अशी मेथीची भाजी घातली, हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली, चिरलेली मेथीची भाजी आणि चिरलेली कोथिंबीर. नंतर ओवा टाकला, जिरे टाकले आणि पांढरे तीळ टाकून घेतले. नंतर त्यामध्ये अर्धी वाटी दही घालून घेतलं आणि थोडीशी साखर टाकली. आणि धना पावडर टाकली आणि थोडंसं मिक्सरचं भांडं विसळून पाणी टाकून हे छान मळून घेतलं पीठ. ह्या वड्यामध्ये मेथीची भाजी अवश्य टाकली पाहिजे. आणि अशा पद्धतीने मी पूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन थोडेसे चपटे असे करून सर्व वडे काय करायचे, तयार करून घ्यायचे. मी अशा पद्धतीने सर्व गोल करून असे चपटे करून असे वडे तयार करून घेतले. आता इथं गॅसवर कढई मांडून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये एक एक करून मी वडे सोडलेत. आणि हे वडे लो टू मीडियम हीटवरच तळून घ्यायचे, कारण आतमधपर्यंत ते असे कुरकुरीत तळले गेले पाहिजेत त्याच्यामुळं. आता आपली पहिली बॅच तळून झाली आहे. अशा पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतले आहेत. तयार आहेत आपले बाजरीचे वडे. आता हे फोडून घेऊया. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा, आतमध्ये सुद्धा असे कुरकुरीत झालेले आहेत आणि चवीलाही खूप छान आणि टेस्टी लागतात.